नमस्कार. आज आपण एका अ, नवीन सायबर धोक्याबद्दल बोलणार आहोत, Shuyal नावाचा मालवेअर. म्हणजे सायबर सुरक्षा अहवालांमध्ये सध्या याचंच नाव खूप चर्चेत आहे. हा काही फक्त सामान्य माहिती चोरणारा व्हायरस नाही असं दिसतंय.
अगदी. आणि याची सगळ्यात चिंताजनक गोष्ट काय माहितीये?
काय?
हा तब्बल एकोणीस वेगवेगळ्या ब्राउझर्समधून माहिती चोरू शकतो.
एकोणीस?
हो, आणि त्यात Tor आणि Brave सारखे जे आपण सुरक्षित समजतो ना, ते ब्राउझर्स पण आहेत.
अरे बापरे.
हां, ही क्षमता याला खूप म्हणजे खूपच धोकादायक बनवते.
चला तर मग याच अहवालांच्या आधारावर जरा खोलवर बघूया की हा Shuyal मालवेअर नक्की आहे काय, काय करतो आणि स्वतःला पकडलं जाण्यापासून कसं वाचवतो. तर हा मालवेअर नेमकं काय चोरतो? म्हणजे फक्त लॉग इन डिटेल्स, पासवर्ड्स की अजून काही?
नाही नाही, फक्त पासवर्ड्स नाही. याची माहिती गोळा करायची पद्धत खूपच अ, म्हणजे अ, व्यापक आहे.
हम्म.
हे सिस्टममधली बरीच माहिती उचलतं.
बर.
डिस्कचा सिरियल नंबर असेल, कोणतं कीबोर्ड किंवा माऊस जोडलंय, मॉनिटरची माहिती.
बर. अच्छा.
एवढंच नाही तर क्लिपबोर्डमध्ये आपण जे कॉपी पेस्ट करतो ना, तो डेटा आणि स्क्रीनशॉटसुद्धा.
स्क्रीनशॉट्स पण?
हो, आणि अजून एक म्हणजे हे Discord जे प्लॅटफॉर्म आहेत ना, त्याचे टोकन्स पण चोरतो.
हां.
या सगळ्या माहितीमुळे वापरकर्त्याची इतकी डिटेलमध्ये डिजिटल ओळख, म्हणजे आपण फिंगरप्रिंट म्हणू शकतो, ती तयार होते.
म्हणजे हॅकर फक्त बँक खाती नाही तर अख्खी ऑनलाईन ओळखच चोरू शकतो.
अगदी, किंवा प्रतिरूपित करू शकतो आणि त्यामुळे होणारं नुकसान खूप मोठं असू शकतं.
आणि हे सगळं करताना तो स्वतःला लपवण्यासाठी काय करतो? कारण पकडलं न जाणं हे त्याच्यासाठी जास्त महत्वाचं असणार, बरोबर?
बरोबर, अगदी बरोबर. Shuyal सुरू झाला की तो सगळ्यात पहिलं काम काय करतो माहितीये?
काय?
Windows Task Manager बंद करतो.
Task Manager? अरे!
हो, त्यासाठी तो विंडोज रजिस्ट्रीमध्ये बदल करतो. ही रजिस्ट्री म्हणजे सिस्टम सेटिंग्सची एक महत्वाची जागा असते.
म्हणजे कम्प्युटर स्लो झाला किंवा काहीतरी गडबड वाटली तरी आपण Task Manager उघडून बघूच शकत नाही की काय चालू आहे.
नाही बघू शकत, बरोबर. मग माहिती चोरल्यावर ती एका छोट्या फाईलमध्ये कॉम्प्रेस करतो आणि टेलीग्राम बॉट वापरून हॅकरकडे पाठवतो.
टेलिग्राम? अच्छा.
हां, आणि मग सगळ्यात महत्त्वाचं, तो स्वतःचे पुरावे नष्ट करतो.
म्हणजे?
म्हणजे ती कॉम्प्रेस केलेली फाईल आणि ब्राउझरमधल्या ज्या काही नोंदी असतील त्या दोन्ही डिलीट करतो. त्यासाठी तो पॉवरशेल स्क्रिप्ट वापरतो.
अरे बापरे! म्हणजे चोरी पण करायची आणि पुरावे पण मिटवायचे. हे तर खूपच अ, म्हणजे चिंताजनक आहे. पण मग अँटीव्हायरस सॉफ्टवेअर याला पकडत नाही का सहजासहजी? हा सिस्टममध्ये टिकून कसा राहतो?
हो, हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तो काय करतो, स्वतःला विंडोजच्या स्टार्टअप फोल्डरमध्ये कॉपी करून ठेवतो.
स्टार्टअप फोल्डरमध्ये? म्हणजे प्रत्येक वेळी कम्प्युटर चालू झाल्या?
अगदी. तो आपोआप पुन्हा सुरू होतो.
हम्म.
आणि अँटीव्हायरसचं काय आहे, ते बऱ्याचदा जे ज्ञात धोके आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवून असतात. पण असा नवीन स्वतःला लपवणारा मालवेअर
त्याला ओळखणं कठीण जातं.
बरोबर, विशेषतः जर तो स्वतःमध्ये सतत बदल करत असेल तर. म्हणूनच त्याची ही जी गुप्तता आहे, म्हणजे स्टेल्थ, आणि टिकून राहण्याची क्षमता, पर्सिस्टन्स.
त्यामुळे त्याला शोधून काढणं जास्त अवघड बनतं.
नेमके.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की हे जे इन्फोस्टीलर्स आहेत, मालवेअर, यांचं प्रमाण खूप वाढले का अलीकडे?
माहिती चोरणारे नक्कीच वाढले. तुम्हाला आठवत असेल, नुकतंच अमेरिकेच्या तपास यंत्रणांनी लुमा नावाच्या एका मोठ्या इन्फोस्टीलर नेटवर्कवर कारवाई केली होती.
हो हो, बातमी होती.
पण होतं काय की अशा कारवाया झाल्या की त्यांची जागा घ्यायला शुयालसारखे नवीन मालवेअर लगेच तयार होतात.
अच्छा.
अनेकदा तर तेच ग्रुप्स नवीन नावाने परत येतात. Shuyal नक्की कसा पसरतोय हे अजून शंभर टक्के स्पष्ट नाहीये. पण साधारणपणे असे मालवेअर फिशिंग ईमेलमधनं येतात किंवा मग बनावट सॉफ्टवेअर डाउनलोड लिंक्स किंवा ज्या संशयास्पद वेबसाईट्स असतात त्यांच्यावरच्या जाहिरातींमधून पसरतात.
मग या धोक्यापासून वाचण्यासाठी सामान्य वापरकर्ते असतील किंवा कंपन्या काय करू शकतात? काही ठोस उपाय आहेत का?
हो, आहेत ना. चांगली गोष्ट ही आहे की सुरक्षा संशोधकांनी याचे इंडिकेटर्स ऑफ कॉम्प्रोमाइज म्हणजे I O Cs
म्हणजे त्याचे अस्तित्वाचे डिजिटल पुरावे.
बरोबर. जसं की संशयास्पद फाईलची नावं, ती कुठे सेव्ह झाली आहे किंवा विशिष्ट नेटवर्क कनेक्शन्स, रेजिस्ट्रीमधले बदल याची माहिती त्यांनी प्रसिद्ध केली आहे.
ओके.
तर कंपन्यांनी काय करायला हवं की त्यांचे जे end point detection and response systems आहेत, म्हणजे ई डी आर, ते अपडेट ठेवायला हवेत.
उहुं.
विंडोज रेजिस्ट्रीमध्ये काही अनपेक्षित बदल झालेत का यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे टेलिग्रामवरून होणारे जे अनोळखी आउटगोईंग कनेक्शन्स आहेत ते ब्लॉक करणं, कारण हा डेटा पाठवण्यासाठी टेलिग्रामवरच अवलंबून आहे.
हो, बरोबर. तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होते की हा Shuyal मालवेअर किती व्यापक आहे, किती गुप्तपणे काम करतो आणि किती गंभीर धोका आहे. तो फक्त डेटा चोरत नाही, तर स्वतःला लपवण्यात आणि सिस्टीममध्ये टिकून राहण्यात पण खूप हुशार आहे.
अगदी. आणि यातला कळीचा मुद्दा काय आहे की सायबर गुन्हेगार सतत नवीन आणि जास्त हुशार पद्धती शोधत आहेत. Shuyal ज्या प्रकारे Task Manager बंद करतो, पुरावे नष्ट करतो, अगदी सुरक्षित समजल्या जाणाऱ्या ब्राउझरला पण लक्ष्य करतो, हे त्यांच्या बदलत्या आणि वाढत्या धोकादायक कार्यपद्धतीचं प्रतीक आहे.
हम्म. याचा अर्थ सरळ आहे की आपल्याला बचावासाठी फक्त पारंपरिक उपायांवर अवलंबून न राहता अधिक सक्रिय आणि खरं तर कल्पक होण्याची गरज आहे.
नेमके. हल्लेखोर जर इतक्या हुशारीने आणि इतक्या गुप्तपणे काम करत असतील तर बचाव करणाऱ्यांनाही त्याच पातळीवर जाऊन विचार करावा लागेल. आणि इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो की आपले जे नेहमीचे सुरक्षा उपाय आहेत, अँटीव्हायरस, फायरवॉल वगैरे, याच्या पलीकडे जाऊन अशा हुशार आणि स्वतःला लपवणाऱ्या मालवेअरला ओळखण्यासाठी आणि रोखण्यासाठी आपण अजून काय ठोस नाविन्यपूर्ण उपाय योजू शकतो, एक व्यक्ती म्हणून किंवा संस्था म्हणून?
कोणता? हं.